चल.
बाळाचे भांडू नको. हं? चुकवलं चकोलाचे बापू.
काय ग, सरळ सावकाश चल, सावकाश चल, सावकाश. हे हे पडलीस का नाही? <laughs> पडली का नाही? सांगितलं ना तुला, ऐकलीस का तू? पडलीस ना?
पण असू दे, तिला वळण लागतंय ना चांगल्या शाळेत आणि जाती पण ती.
आणि ती नाही म्हणतच नाही अजिबात. ती उलट शाळेत किती ती बघितलंस ना, थांबतच नाही ती, डायरेक्ट म्हणते चला.
हो.
चला घरात काहीतरी जेवायला.
हो, थांबा की लावू दे.
हां,
येऊ दे.
जेवण नाही करणार
कोण मी?
तू?
मी कोण?
हो
मी नाव
ये, चल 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 चल.
ओ आला वे दीदीला शाळेत सोडून?
हां आलो आलो, चल. सोडली की.
खरंच आहे.
हो
हम्म, डबा खाय सांगितला तिला?
सांगितलंय, खातो म्हणले, बघू आता खाल्लं तर ठीकच आहे.
हम्म. तिला आवडत नाही ना भाजी बटाट्याची.
आता खाईल ते, खाल्लं तर.
आणि पुरे दिल्यात.
पुऱ्या वगैरे दिल्यात ना?
दुकानातलं नाही ना काय दिलं?
दुकानातलं काहीच दिलेलं नाही तिला.
हम्म, चालेल.
दुकानातलं द्यायचंच नाही, दुकानातलं दिलं तर ते खाणारच नाही ते.
होय ना, तुम्ही देता ना, लाडाचे आहे तुमच्या.
हम्म. नाही, कधीतरी द्यायला लागतं का पोरगी. कसं असतंय, बाकीचे पोरांना देतात ना त्यांना, मग आपण त्यांना ते वाईट वाटतं दिलं नाही तर, आहे का नाही? थोडंफार एका दोन रुपये आपले मन समजूत म्हणून दिलं पाहिजे.
हम्म. पण नाही द्यायचं हो, ती डबा खात नाही मग.
अगं पण थोडंसं द्यायचं ग, अगदीच नाही म्हणलं तर त्याला वाईट वाटणार ना बाकीच्यांना.
बर चालेल, सोडली ना तिला?
सोडले दिला तर संध्याकाळी आली.
पाऊस भरपूर आहे ना हो.
पाऊस भरपूर आहे बाहेर.
हम्म.